तुम्ही तिथं काय म्हणता? आम्ही पण चाललो ना, आम्ही चाललो महाराज, आम्ही पण थकलो. ये ठीक आहे, तिथं गेल्यावर पाठ दुखायली, एखाद्याने उभं राहिले, काही करायला ठीक आहे, धकतं इथं. पण तिथं ते चालायले, मी चालायले, विकास बुवा, कसं शक्य आहे ते? आई तू एक काम कर, तू थकलीस, मी आपल्याकडे गाडी नाही पण दहा पंधरा हजाराची किरायाची गाडी करतो, जाताना तुळजापूर करू, पंढरपूर करू, मोठा महादेव करू, अं, सासवड करू, जेजुरी करू, सासवड करू, आणि मग आळंदीला जाऊ, देहू करू, येताना शिर्डी साईबाबाचं दर्शन घेऊ, अं, तसंच नाशिकला जाऊ, त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेऊ, आणि आई येऊ घर जाऊ दे, दहा हजार रुपये आपल्याला भरपूर कापूस झालाय, मला शिकितो माय शहाणा. आणि म्हातारी गेली. गेल्याच्या नंतर सासवडच्या घाटामध्ये केळी वाटू लागली, लागली केळीच्या रांगाला. तिथे काही वाट येते, शेंगदाणे, आंबे, केळी, काही ते. हो. वाण नेलं तरी हिशोबात खाते. मला असं वाटतंय आपण काही करीत असताना जर ते चुकलं तर मनाला लाज वाटावा असं वागावा. ठीक आहे, कोणी देत असेल, एकादशी आपल्याला भूक लागली, एका दोन केळी घ्यावं, खावा, त्या पिशवीत टाकायचं आणि हलवून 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 त्या पिशवीत त्या केळीचं गरगट झालं. कशाला आली मंजुळा हे घरानं पळून, कशाला गेली तिथं ती? इकडचा उकंडा धुवून काढण्यासाठी तू तिथे गेली आणि तिथं उकंडा टोक्यावर घ्याली, काय तू कुठे गेली तर सारखी काय अर्थ आहे त्याला? केळी खाल्ली, दुसऱ्याला केळी खाल्ली, रस्त्यावर कातडं टाकलं, हिचा पाय घसरला आणि उजवा गुडघा मोडला, नेमका मिस्तीत होतो. मी म्हणलं तुळसा काकू कस काय पडली? केळावूनच पडली बाबा, मग उजवा गुडघा मोडला. बब्याला फोन लाव बरं. बब्याला फोन लावला, बब्या ते आईचा उजवा गुडघा मोडला. म्हणलं बाबा डावा मोडला मग घरी आणतो, डावा मोडू द्या तिचा मग घरी आणतो. त्याचं सांगायचं अर्थ का तुम्हाला? स्वातंत्र्य नसावा, हा. ऐकत जावा, कोणाचं ऐकत जावा. थोडीशी पुढे सरका, मागच्याला मी दिसला का पुढे सरका, इथं काय बॉम्ब पडत होता. जास्त जवळ घेतल्यावर असं असं होतच कधी. बाईनं सांगितलं माझे पती जर म्हणले जा तर मी जाईल, अन्यथा जाणार नाही. रावणाकडे गेली, सांगितलं प्राणनाथ, ते बी रडू लागले वीस डोळ्याने, पण रगील होतं ना ते, रगील होतं. बायको हुशार होती. त्याचा एक दुसरा परिणाम पुरावा सांगतो तुम्हाला. बायका म्हणत असतील मेला आमच्यात नांगर फिरतो, ऐका तुम्ही फार मोठ्या ताकदवान असता, कारण मालक हा बाहेर फिरत असतो, लेकराला संस्कार करण्याची ताकद तुमच्यात असते, म्हणून तुम्ही जास्त सावधगिरी बाळगा. मी तुमचं वर्णन चेष्टा करतो, त्याच्या पलीकडे हजारो पटीने यांचं वर्णनही करतो. दोन्ही गोष्टी आहेत.
कारण आजही महाराष्ट्राच्या मातीत नालायकाला सात्विक बायको भेटली म्हणून त्याचा संसार गोड झाला. मीच पाहिले असं नाही, तुम्हालाही बघण्यात भेटत असतील. बऱ्याच हलकटांना बायका सात्विक आहे तुझी, म्हणून त्यांचे संसार सुखाचे. मायबापाचं नाव करण्यासाठी नालायकाचा सुद्धा संसार करतायत. ही माझ्या महाराष्ट्राच्या मातीतली नारी आहे. दोन्ही गोष्टी आहेत. मालकाचं दर्शन घेतलं, मालक इंद्रजिताचं शिर तिकडे जाऊ का? नाही जायचं. रामाची सीता माझ्या ताब्यात आहे, तू जर तिकडे गेली तर तो त्याच्या ताब्यात तुला ठेवील. मंदोदरीने सांगितलं, मालका नाही मनापास संपला विषयी मी जात नाही, पण राम मला तिकडे ठेवणारा राम नाही, तो मर्यादा पुरुषोत्तम आहे. एक पत्नी व्रत आहे, जगातल्या प्रत्येक स्त्रीला आई मानणारा राम आहे आणि तो मला ठेवणार नाही, पण मी जात नाही. तुम्ही नाही म्हटले ना? नाही. सुनेला सांगितलं, बाई मी जाऊ शकत नाही. सासऱ्याने सुनेला सांगितलं, सुनबाई जाऊ नका. सुनेचा अधिकार काय? सासऱ्याचा अधिकार कधी असतो माहितीये का? त्या मुलीचा नवरा वारल्याच्या नंतर ती जर पाठीमागं थांबत असेल तर सासऱ्याचा तिच्यावर अधिकार. तिला थांबायचं नाही ना, तिला सती जायचंय. आणि सती जाणाऱ्या स्त्रीवर देवाची तर ताकद नाही, सती जाणाऱ्या स्त्रीवर देवाची सुद्धा ताकद नाही, तर सासरा कोण्या पाण्यात धुतलाय? सतीची ताकद मोठी. सतीनं देखे आग्न, सतीनं देखे आग्न. हो. तिचे मालक वारल्याच्या नंतर तिची आयाताकृती चिता असते, आयाताकृती. आणि सतीची चिता चौकोनी असते, मंडल असते. आणि मालकाच्या उजव्या हाताला गेल्याच्या नंतर, एरवी डावी कोण, पण गेल्याच्या नंतर चिता ही उजव्या हाताला असावी, चौकोनी. त्या चितेवरती मांडी घालून बसत असती. प्रेताचे आधी वस्त्र जळते, मग प्रेत जळते. सतीचं आधी शरीर जळते आणि मग वस्त्र जळते. कारण अग्नी सतीचे इंद्रिय बघू शकत नाही. सती न देखे अग्न, पाहू शकत नाही अग्न. इतकी ताकद असती सतीची. गेली ती. पाहिल्याबरोबर सर्व वानरांनी सुलोचना पाहिली. बघितल्याबरोबर बाकीच्या वानरांच्या लक्षात आलं, सीताई साहेब रावणाने दिले काय आपल्याकडं. मारुतीरायांनी सांगितलं, बसा एखादी सीता. नवल केवढे केवढे सांगायला काय नवल आहे भगवंताच्या जीवनात. पाहिलं तर कुंभकर्णाने बघितलं, आपले सुनबाई आल्या. काय हुशार बाई होती. सासऱ्याच्या पाया पडली. बरंच जाऊ. सुनानं माहेरावून आल्याच्या नंतर सासू सासऱ्याचं दर्शन घेतलं पाहिजे. सासू आवडू सासरा आवडू न आवडू, पण पाया पडलं पाहिजे माणसाला, कारण त्यांच्या आशीर्वादानं संसार गोड होत असतो. हल्लीच्या सुनाला सासऱ्याने कमवलेली संपत्ती आवडती, सासू सासऱ्याने कमवलेली ती आवडत नाही. झोपीत भितर पडणार गाव कोणासाठी बेजार होत असते नाही बघ. आणि जे आई वडील आवडत नसते त्यांना काय अर्थ काय त्या गोष्टीला? आपण प्रपंचात काय शानपणा करायचं?
विभीषणाचं दर्शन घेतलं. कोण? प्रभू सुलोचना, लंकेश राजा रावणाच्या सुनबाई इंद्रजिताची धर्मपत्नी. काय काम आहे? माझ्या मालकाचं शिर इकडे आहे. सगळे जे आहे का श्री? ती येताना सोन्याचं पात्र आणि एक मखमली कपडा घेऊन आली. त्या सोन्याच्या पात्रामध्ये शिर टेकलं, वरून मखमली कपडा टाकला, मालकाला प्रणाम केला. पण तिथंच बोलायला सुरुवात केली, काय मालक, काय तुमचे बाबा होते, चौदा चौकड्याचं स्वराज्य तुमच्या बाबानं तेहतीस कोटी देवता बंदीत टाकल्या, पण तुम्हाला नाही वाचू शकले. सहज म्हणजे साहजिक आहे ते. काय तुमचे एक काका थंड्यांशी अन्न खाऊन झोपणारे, तुम्हाला वाचू शकले नाही. तुमचे एक काका मात्र प्रभू रामचंद्राच्या पक्षात गेले. एक लक्षात ठेवा मालक, माझे बाबा असते तर तुम्हाला मरू दिलं नसतं. ते खत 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 हसलं ते शिर, कापलेलं शिर हसलं. त्या बापानं तो काटा काढून गेला. तो असतो बापाने मार. लक्ष्मणजीच्या लक्षात आलं, मी मारलं, मी बाप कस काय? मग डोळे झाकून विचार केला तर मी शेषाचा अवतार आहे आणि ही शेषाची कन्या आहे. सुलोचना ही शेषाची कन्या आहे, इंद्रजिताची मुलगी होती. आणि मग लक्ष्मणाच्या लक्षात आला, आपण पोरीच्या कपाळावरचं कुंकू बापानच पुसलं. कुंकू पुसलं आपण पोरीच्या कपाळावरचं. इंद्रजित माझा जावाई. सर राजकारणच बदललं. म्हणजे नाती गोती लागले, फार्मच काढू देते पटापट. इलेक्शनच्या आदल्या दिवशी फॉर्म काढे. भगवान प्रभू रामचंद्र म्हणजे लक्ष्मणा ताण घेऊ नका, इंद्रजित उठवायचा. वानर म्हणजे देवाय काय नाही, पाच सात दिवसापासून कातडे थोडी नाही राक्षस आहे ना आमच्या अंगाला. आम्ही रानातला पाला खातो, झाडाचं तुमचं काम करतो. आम्ही का तुमच्या सुटकेशी घेतल्या का दारू पिली का चिवडा खाल्लाय का धाब्यावरलं बिल तुम्ही आमचं भरलंय का आमच्या गाड्यात तुम्ही पेट्रोल पंपावर डिझेल टाकलंय? फुकट कामं करायला ना तुमचा प्रचार आणि तुमच्या आता नाते लागले का? भगवान म्हणले अरे माहित नव्हतं आम्हाला. आता कसं माहित झालं? उद्या मतदान आज नाही म्हणते झालं माहित. पुष्पदंत नावाचे एक वानर आहे. वानरांची गोड नाव आहे. यतिदंतो पुष्पदंतो भयदंतो साक्षीदंतो अश्वदंतो भयाश्वस्थितां वानराः. गोड नाव काय वानरांची नाव असते? अहो काय काय पोरायचे नाव चिळस वाटते ऐकल्यावर. लहानपणी ठीक आहे ते शंगडे म्हणून, आणि मोठं झाल्यावर त्याचं ते नाव ऐकलं त्याला शाळेत गुरुजीला घेताना लाज वाटते त्याचं नाव. गुरुजी सुद्धा लाजते, ते पटकन त्याचं आडनाव घेते आणि इकडे सोडून देते. लेकरांची नावं आता गोड वाटण्यापेक्षा नंतर गोड वाटावं अशी ठेवत जा, अशी नावं ठेवत जा.
मग म्हणे अरे यांना काय बोलायचं म्हणे, आपला जो मुखिया आहे का पक्षप्रमुख मारुतीराय, चला त्याच्याकडे, या माझी हनुम्या शान. आणि मारुतीरायकडे गेले आणि त्यांना सांगितलं म्हणे राम इंद्रजिताला उठवायला. कोणता राम रे? मारुतीराय वसनात बोलले. अरे आपला कोण? आपला श्रीराम. कोण श्रीराम? आपण ज्याच्या संग येते राम. कोणता आपल्या संगता राम? कौशल्यानंदन राम. मारुतीराय म्हणले मला आणि इंद्रजिताला उठवायचं? चल ना म्हणे, सारा गोळ झाला तिकडे तिथलीच उठवायची तयारी झाली. म्हणजे ना आम्हाला काय बोलू तिकडे चल. मारुतीराय जवळ आले, प्रभू रामचंद्राला नमस्कार केला. नवल सांगायलो, अभंगावर बोलते, नवल नवल नवल. हो. काय म्हणले, इंद्रजित उठवायचं? हो. कशामुळे उठवायचा? इंद्रजित आमचा जावई. कस काय तुमचा जावई? मारुती खरं काम करणाऱ्यांना भेटत नाही. भय काय त्याच्या जीवात? ज्याची खरी सेवा आहे भय काय त्याच्या जीवात? कोण भेट? दोन तीन पोरं असावा, दोन पोराने रात्रंदिवस काम करा आणि एक नुसतं जेवण केलं, लासलगाव इंचूर नाशिक, लासलगाव इंचूर नाशिक, आणि दोन पोरं रात्रंदिवस रानात काम. एका दिवशी एक पोरग लग्नाला गेलं तर वडील म्हणले काय रे हलकड्या बागाला पाणी नाही. म्हणला बावीस वर्षात एकाच दिवशी मित्राच्या लग्नाला गेलो तर बोलायले तुमचं रान तुम्हाला कधीच चुकत नाही ते. आणि जे नुसतं फिरत का त्याला दोन तीन हा ना ते म्हणतो जाऊ द्या काम करीत नाही, आणलंच ना आपल्याला. हे बिनकामी अशी शिव्या खाते पानचट असतील ना ते बिनलाजे, त्या शिव्या दिल्या काय एखादी थुतरी आणली काय काहीच वाटत नाही, ते जाणून बुजून बिनलाजे. अहो कामात ते आहे तिथं सुरा नाही, सुरा नाही तिथं स्वामी खाजी पैसा काय ताकद मारुती राहायची. त्याने सांगितलं प्रभू कस काय इंद्रजित जावं? म्हणले सुलोचना लक्ष्मणाची मुलगी. बर आता ना ते कळाले तुम्हाला, हो उठवायचंच का? बर देवा एक विचारू का? कळत मारुती नाही, जसं तुम्हाला ऐकायला वाटतं ना वेगळं, पण मी काय माझ्या घरचं थोडं सांगेल. मारुती प्रभू रामचंद्राला म्हणले सुलोचना तुमची मुलगी, इंद्रजित तुमचा जावाई. मग इंद्रजित जावाई म्हणल्यावर इंद्रजिताचे वडील रावण तुमचे कोण? व्याई. मग रावणाची सीता कोण? तसं कळलं ना तुम्हाला? संन्यासी करून बसले सगळे. रावणाचा मुलगा जर जावाई आणला तर रावण कोण? युवाई. मग रावणाची सीता कोण? युवाई. इनीला पळून नेत असते का?
कस तरी वाटलं नाही काय का, पण खोटं आहे का? आमच्या घरची जी गेली ते मारुती म्हणजे असं बघतोय का देवा? नाव देवी म्हणले झाकली मग सव्वा लाखाची, अशी कशी सव्वा लाखाची होईल म्हणे, सगळं धुपलत निघाले मोठीतून, नाही उठवायचं म्हणजे. आणि वेडा काय हनुमंता, उठावं लागेल. उड्डाण केलं आणि वाल्मिकाच्या आश्रमावर रामायणातला श्लोक लिहिला आणि भगवान प्रभू रामचंद्राच्या पुढे टाकला. सातवा अवतार कोणाच्या ताब्यात नव्हता, वाल्मिकाच्या ताब्यात होता.
बोलिला वाल्मिक तैसा बोलिला.